राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा नागरी सत्कार हा कर्जतमध्ये होतोय आणि तो उद्या सायंकाळी होतोय. अनेक मंत्री या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहणार आहेत. कशी तयारी झालेली आहे या कार्यक्रमाची, काय नियोजन आहे, यासाठी बोलण्यासाठी आपल्याबरोबर आता राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आपल्याबरोबर आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून की कशी तयारी झालेली आहे. सुधाभाऊ, काय सांगाल, कार्यक्रम होतोय उद्या, तटकरे साहेबांचा सपत्नीक नागरी सत्कार आपल्या इथे तुम्ही ठेवलेला आहे, एकंदरीत कशी तयारी आहे आणि कसा एकंदरीत प्रतिसाद मिळेल असं वाटतं आपल्याला?
आमचे सर्वांचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांना लोकमत समूहाकडनं लंडनमध्ये भारतभूषण पुरस्काराने त्यांना त्यांना सन्मानित केलेलं आहे आणि त्यांचा सन्मान झाल्यानंतर आम्ही कर्जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून कर्जत तालुक्यामध्ये त्यांचा एक नागरिक सत्कार करतोय आणि तो सत्कार अगदी आनंदात, उत्साहात आणि अगदी मोठ्या जनसमूहात साजर आम्ही तो पार पाडणार आहेत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की त्याची जय्यत तयारीसुद्धा चांगल्या पद्धतीने झालेली आहे. त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, ग्राउंड बघितलं असेल, त्यातलं झालेलं मंडप बघितलं असेल, सर्व स्टेज पाहिलेलं असेल, सर्व खबरदारी घेऊन आम्ही मोठ्या उत्साहात आमचा आदरणीय नेत्याचा सत्कार, नागरी सत्कार आम्ही मोठ्या उत्साहात उद्या करणार आहोत.
एकंदरीत काय सांगाल की जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर जिल्ह्याचे अध्यक्ष असताना तटकरे साहेबांचा हा जो काही नागरी सत्कार प्रथमच इथं होतोय, हा कुठल्या तरी मध्यवर्ती ठिकाणी करता आला असता, परंतु आगामी निगव निवडणुका ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होत आहेत या दृष्टिकोनातून एक मोठं शक्ती प्रदर्शन इथं व्हावं अशा उद्देशाने तर हा कार्यक्रम इथे घेतला गेला नाहीये.
नाही, आमचे नेते आदरणीय तटकरे साहेब यांचा भारतभूषण पुरस्कार त्यांना मिळाल्यानंतर त्यांचा त्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची एक भूमिका होती का आपल्या नेत्याचा एक नागरिक सत्कार जिल्ह्यामध्ये होणं गरजेचं आहे. परंतु पावसाळ्याचा दिवस असल्यामुळं आणि इतकं मोठं चांगलं ग्राउंड कुठे आम्हाला जिल्ह्यामध्ये बाकी कुठे ठिकाणी नसल्यामुळं किंवा अवेलेबल झालं नाही कमी वेळामध्ये, त्यामुळं आम्हाला कर्जतच योग्य वाटलं, पण आम्ही कर्जत या ठिकाणी त्यांचा सत्कार, नागरिक सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे.
सुधाभाऊ, काय सांगाल, एक दोनच दिवसापूर्वी भाजपच्या जिल्हा उपाध्यक्ष ज्या आहेत अश्विनीताई पाटील त्यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. एकंदरीत त्यांची जर का पूर्व पार्श्वभूमी पाहता त्या राष्ट्रवादीच्याच होत्या, असं बोललं जात आहे की उद्या त्यांचा तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होतोय, एका दगडात दोन पक्षी मारण्याचं काम करताय.
हो, मी सुद्धा आपल्या मीडियाच्या माध्यमातून आदरणीय मला वाटतं अश्विनीताई पाटील यांचा राजीनामा पाहिला, त्यांची बातमी पाहिली, परंतु त्यांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय की नाही मला माहिती नाही. तीन पक्षांची महायुती आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिंदे शिंदे शिवसेना असेल, या तिन्ही पक्षाला आपापला पक्ष वाढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. अनेक वेळा आपण पाहिलं असेल राष्ट्रवादीतून बीजेपीमध्ये गेलेले लोक बीजेपीमध्ये गेलेले कार्यकर्ते पाहिले असतील, शिंदे गटामधून बीजेपीमध्ये गेलेले कार्यकर्ते पाहिले असतील, शिंदे गटातून राष्ट्रवादीमध्ये आलेले कार्यकर्ते पाहिले असतील. प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे असं आपल्या आमच्या नेतेगणांनी, त्यामध्ये आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, परंतु आमची महायुती ही अबाध्य महायुती आहे. महायुतीमध्ये कुठलाही त्यामध्ये कलंक असा नसणार आहे, कारण का आम्ही तिघं एकदम खिलीमिलीने चांगल्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये करतोय. त्याच पद्धतीने पुढच्या काळामध्ये सुद्धा राजकारण होईल. त्यामध्ये तुम्ही मला विचारलं अश्विनीताईंचा प्रश्न आहे. अश्विनीताईंना आम्ही सुद्धा जर आल्या आमच्या पक्षामध्ये तर आम्ही त्यांचं नक्की स्वागत करू, परंतु अश्विनीताई राजीनामा दिलाय, परंतु दुसऱ्या पक्षात जातात की नाही ते मला अजून परत नक्की माहिती नाही.
तर हे होते राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे. उद्या जो काही नागरी सत्कार होतोय तटकरे साहेबांचा, त्याची जल्लोषात तयारी केलेली आहे. अगदी हजारो लोक तेथे येतील आणि कुठल्याही प्रकारचं हे शक्ती प्रदर्शन नसून आमचे जे नेते आहेत त्यांचा नागरी सत्कार करण्यासाठी हा कार्यक्रम कर्जतमध्ये घेतल्याचं त्यांनी आपल्याला सांगितलंय. प्रवीण जाधव, NavaRashtra, कर्जत, रायगड.